महायुतीतून शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. 26 तारखेला पक्षप्रवेश केल्यानंतर शिरूरमधून ते राष्ट्रवादीकडून लोकसभा लढणार असल्याची माहिती सुनील तटकरेंनी दिली आहे. आढळरावांची लढत कोल्हेंशी होणार आहे, तर अमोल कोल्हेंनीही आढळरावांना प्रत्युत्तर दिलंय.
2019चा बदला घेणार का?
मग त्यासाठीच उभा राहणार आहे ना.
तुम्हाला खात्री आहे विजयाची?
100% मला काय माझ्या जनतेला खात्री आहे.
पण किती मोठ्या मताधिक्याने तुम्ही विजयी व्हाल असा विश्वास आहे तुम्हाला?
मी माझं जे कॅल्क्युलेशन आहे, मी आजपर्यंत ज्या निवडणुकाला जिंकलो आहे, काही नसताना एक पहिली निवडणूक 30,000 मतांना जिंकलो, दुसरी 1,80,000नं, तिसरी 3,03,000नं, चौथी निवडणूक सगळ्या निवडणुकांचे रेकॉर्ड तोडतील अशी मला अपेक्षा आहे.
तर त्यांना 2019चा बदला घ्यायचा आहे. मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा, महाराष्ट्रातल्या युवकांचा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज हा दिल्लीत घुमत राहावा यासाठी मी मायबाप जनतेकडं हे आशीर्वाद मागतोय.